नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलतर्फे मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची आपली फराळाची शेवटची रेसिपी असणार आहे आणि तो आहे शेवचा चिवडा. लसुणी शेवचा चिवडा आपण करणार आहोत की नेहमी आपण पोह्यांचा करतो, पातळ पोहे असतात त्याचा करतो. तर मी लसुणी शेव म्हणजे आपण शेव आधी बनवायची आणि नंतर मग त्यात लसूणचा भरपूर वापर करून त्याची फोडणी करून आपण एक सोपा असा चिवडा करून दाखवणार आहे आणि मस्त एकदम खमंग चटपटीत असा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण बेसन आधी प्रथम घेऊया शेव करायला आणि हे आपलं नेहमीचंच मूग डाळ चणा डाळ मिक्स बेसन असतं तेच आहे. तर हे मी जवळजवळ पाव किलो घेतलेलं आहे. यात आपण आता चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. शेवला थोडं मीठ जास्त असतं. तसंच हा ओवा आहे, एक अर्धा चमचा आपण चांगला हाताने करून घेऊया. शेवसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि आता आपल्याला ह्याच्यात कडकडीत तेल ओतायचे. सर्व एकत्र करून घेऊया प्रथम. एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण याच्यावर एक पळी तेल घालूया, म्हणजे 3 चमचे छोटे इतकंच तेल घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं तेल ह्याला परत एकदा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अतिशय सोपी कृती आहे आणि आपण हे पाण्याने घट्ट मळायचं आहे. शेवचं पीठ खूप घट्ट मळायचं असतं. हे पीठ शेवसाठी आपण पीठ मिक्स केलंय. आता ह्यातलाच आपण फक्त एक पळी काढायचंय, कशाला ते सांगते मी. तर ह्या चिवड्यासाठी आपल्याला बुंदी लागणार आहे, तर ती पण आपण ह्या पिठामध्ये करून घेणार आहोत. प्रथम हे आपण पीठ मळून घेऊया व्यवस्थित. तेल छान पिठाला चोळून घेतलं की खुसखुशीत एकदम शेव पण होते. आपल्याला कुरकुरीत लागणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. आता आपण काल चकलीसाठी जे तेल आपलं उरलं होतं तेच आपण परत वापरायचं आहे शेवला.
आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि इतकं कडक ठेवायचं आहे. आता हे आपण एका बाजूला ठेवूया आणि बुंदीसाठी जे पीठ काढलंय आपण त्याच्यात पाणीही करून त्याचा घोळ बनवून घ्यायचा आपल्याला. थोडीशीच बुंदी लागणार आहे. आपण ह्या बेसनमध्ये शेवसाठी आपण जे बनवलं होतं त्यातलंच थोडंसं पाणी हे बाजूला काढले पीठ आणि व्यवस्थित ते कालवून घ्यायचं. म्हणजे असं तेलामध्ये ती पडली पाहिजे इतकंच पातळ ठेवायचं आपल्याला. आपला असा घोळ इतका झालेला आहे की त्याच्यातून बुंदी पडेल, म्हणजे असं पीठ एवढं पातळ ठेवलं पाहिजे. आपण जसं बटाट्याच्या भजीला करतो तसं. आता आपण याची थोडीशी बुंदी करून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण शेंगदाणे आहेत हे, तर मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि असं झारा ठेवायचा आणि चांगले तळून काढायचे ते मस्त, म्हणजे तेलामध्ये ते पसरले जात नाहीत. इतके छान तळले जातात ते. आपले शेंगदाणे मस्त तळून झालेले आहेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया हे. पुन्हा आपण झारा ठेवायचा आणि हे डाळं जे आहे तेही आपण याच्यात परतून काढायचं आहे. डाळं भाजलेलं असतं त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, फक्त एकदा तेलात परतायचं आहे ते आपल्याला. आणि ते पण आपण किती सोपी पद्धत आहे बघा, अजिबात तेलात पसरलं जात नाही, नाही तर एक एक डाळ शोधत जायला खूप वेळ जाईल. बस एवढंच करून घ्यायचं आपल्याला आणि हे सुद्धा आपण काढून घेऊया. आणि आता आपण शेव करायला घेऊया. आपण आता शेव गाळायला घेऊया. हा झारा घेतलाय मी, याचा छोटासा असतो तो, चाळणी म्हणतात त्याला ती. जाडा घेतला तरी चालेल, जाडी चाळणी घेतली तरी चालेल, पण जाडी चाळणी असते त्याच्यातून म्हणजे ती शिजायला थोडीशी वेळ लागते, तर ही पटकन होते बारीक शेव. आज आपला शेवटचा पदार्थ चाललाय आणि याच्यानंतर आता मला माझा घरचा फराळ करायचा आहे. आता आपण डायरेक्ट तेलामध्येच हे करणार आहोत. चकलीसारखं आपल्यालाही बनवून ठेवता येत नाही, वेळ पण जात नाही आणि पटपट होते.
आपण गोल करत बसणार नाही आहोत कारण आपल्याला याचा नंतर चुरा करायचा आहे. किती छान फुलली बघा. आपण सोडाखार वगैरे काहीच घातलेला नाहीये तरी पण मस्त फुलली आहे एकदम. थोडीशी खरपूस झाली की आपण काढून घेऊया. मस्त रंग आलाय बघा एकदम. तिखट आवडत असेल तर जास्त तिखट घालायचं, म्हणजे लाल तिखट जे असतं, लाल मसाला तो जास्त घालायचा, झणझणीत जर कोणाला आवडत असेल तर. शेव खूप पटकन होते आणि जास्त वेळ लागत नाही चकलीसारखा. आपण आता बुंदी करणार आहोत. तर ही आपल्याकडे जी किसणी असते ती सगळ्यांकडे असते किंवा झाऱ्यामध्ये केली तरी चालेल. तर आपण ह्याच्यातून पडते का बघूया आधी, नाहीतर मग थोडंसं आपल्याला पाणी घालून करावं लागेल, कारण जास्त पातळ केलं तर ती बुंदी नरम पडेल. खूप मस्त पडते बघा. गॅस थोडा मंदच ठेवायचा आणि मस्त बुंदी अगदी घरच्या घरी काय काय प्रयोग होतात ते बघा. आपण थोडीशीच केली आहे फक्त चिवड्यासाठी. आपण सर्व बुंदी काढून घेतलेली आहे. थोडीशी तांबूस करायची म्हणजे कुरकुरीत राहील ती. किती छान झाली बघा. त्या एकाच पिठापासून आपण आणि केलंय, जास्त काही म्हणजे कष्ट करायला लागले नाहीये. आता ही पण आपण शेव बरोबर इथे ठेवूया. आणि आता आपल्याला शेवटची हे फोडणी घालायची आहे चिवड्याला. किती पटकन झाला तो बघा. तर हा पण आपण इथे ठेवून घेऊया, शेव हे काढून, बुंदी काढून. आता पुन्हा एकदा आपण झारा असाच ठेवणार आहोत आणि याच्यात कढीपत्ता आपला आहे तो कुरकुरीत मस्त तळून घेणार आहोत. ह्याला कढीपत्ता भरपूर लागतो, एकदम कुरकुरीत करायचा आहे तो.
आपण काढून घेऊया. आता ह्यातलं तेल आपल्याला काढून घ्यायचंय आणि थोड्याशाच तेलावर आपण मसाला परतून त्याची फोडणी करणार आहोत. आपलं कढईमधलं तेल काढलेलं आहे आणि आता आपण फोडणी घालायला चालू करूया. राई घालतोय आपण सर्वात प्रथम, हिंग घालूया 1-2 चिमूट. नंतर हा आपल्याला लसुणी चिवडा करायचा आहे, म्हणजे भरपूर असा लसूण चेचून घेतलाय, तो छान आता परतून काढायचा आहे. खूप लसूण घेतलाय मी, कारण त्याला चिवड्याला लसूणचा खूप मस्त एकदम स्वाद येतो. आता आपल्याला फक्त परतून काढायचं आहे, पटकन होणारा चिवडा आहे हा आणि मस्त पण लागतो एकदम. लसूण बघाल खूप लालसर एकदम परतलाय मस्त, तरच त्याची चव छान लागेल. हा कढीपत्ता आपण पुन्हा एकदा लसणाबरोबर परतून काढूया. आता फक्त याच्यामध्ये मिक्स करत जायचं सर्व. थोडीशी एक पाव चमचा हळद घालूया आणि पुन्हा एकदा आपण लाल तिखट घालतोय, 1 चमचा आहे हा छोटा. आणि हे सर्व परतून काढलं की गॅस बंद करून टाकायचा आपल्याला आता. आणि हे डाळ आणि शेंगदाणे जे आपण केलेले फक्त आपल्याला आता एकत्र करत जायचंय. किती सुंदर वाटतंय बघा एकदम मस्त. आणि आपण ही थोडी चवीसाठी आमचूर पावडर घालतोय, एक अर्धा चमचा. आता आपण याच्यामध्ये ही शेव जी आहे ती कुस्करून टाकणार आहोत. आपण शेव कुस्करूया, ती कुरकुरीत झाली बघा मस्त. आणि त्याबरोबर ही थोडीशी बुंदी आपण बनवली आहे, आता ते पण याच्यात मिक्स करूया. खूप वेगळा असा लसुणी चिवडा आपण केलेला आहे शेवचा. थोडंसं आपण आता मीठ घालूया, शेवमध्ये मीठ आहे पण आमचूर पावडर पण आहे मीठ त्याच्यात. आणि हे आता फक्त परतून काढायचं आहे आपल्याला. आपण थोडीशी याच्यात साखर पण घालूया, एक पाव चमचा, म्हणजे सगळ्या चवी येतील मस्त. आणि फक्त आपल्याला आता हा मस्त असा ढवळायचा आहे की आपला शेव लसुणी चिवडा सुद्धा तयार झालेला आहे. किती छान दिसतोय बघा.
आपल्या लसुणी शेव चिवडा झणझणीत असा मस्त बनवून दाखवलेला आहे. मी सुरुवातीलाच म्हणाले होते की काहीतरी इनोव्हेटिव्ह रेसिपी मी करून दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि मी खूप प्रयत्न व्यवस्थित केलेला आहे. आता तुम्हाला आवडतात की नाही रेसिपी माहीत नाही, नक्कीच बघा रेसिपी सगळ्या. आणि हा चिवडा नक्कीच यावेळेला करून दाखवा, कारण आपला पातळ पोह्यांचा चिवडा असतो तो गणपतीमध्ये मी करते, तर पहिल्यांदाच हा शेवचा चिवडा केलेला आहे. तर नक्की रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.